न्यायाधीश साहेब, हा mobile लोकांना एकमेकांपासून दूर करतो. बसमध्ये, लग्नामध्ये, जेवताना सगळीकडे लोक मोबाईलच बघतात. मुलं तर आता गोष्ट ऐकत नाहीत, जिथे तिथे फक्त गेमच खेळतात. नाही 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 न्यायाधीश साहेब, हे आरोप चुकीचे आहेत. मी वाईट नाही, मी ज्ञान देतो. जगाला जवळ आणलंय. कोरोनात शाळा, ऑफिस, सर्जरी, किती सेवा माझ्यामुळेच ना, अहो माझ्यामुळेच ना. पण लोक अशी नाही आहेत. त्याचं काय, भाजी कशी करायची हे पण सुद्धा युट्यूबवरच बघतात. मुलं तर लपाछपीऐवजी पबजी खेळतात. रात्री 10 वाजता गोष्ट ऐकायची नाही, व्हिडिओ गेम हवे म्हणे. हा हा हा, अहो मी काय जबरदस्ती करतो का? मला घ्या मला घ्या, उड्या मारत येतो का तुमच्याकडे? ही बोट तर तुमचीच आहेत ना. तुम्हीच रात्री उशिरापर्यंत गुड नाईट मेसेज पाठवता. या फोटोची तर रांगच लागले. मला तर कंटाळा आलाय. अहो मी साधन आहे, योग्य वापरला तर मित्र, अति वापर केला तर शत्रू. थांबा थांबा, हे खरंय. अहो न्यायाधीश साहेब, विज्ञान शाप नाही, वापर चुकला तर शाप होतो. अहो एक पोळी खाल्ली तर पोट भरतं, 10 पोळ्या खाल्ल्या तर त्रास होतो की नाही? तुम्ही डिजिटल भारताचं स्वप्न बघताय ना, मग तेच मी कम्प्युटर, लॅपटॉप, तसंच मी mobile आहे. म्हणजे दोष mobile चा नाही, आमच्या सर्वांचा का? हो अगदी बरोबर, दोष माझा नाही, चुकीच्या वापराचा आहे. ऑर्डर ऑर्डर, निर्णय, mobile दोषी नाही. मुलांना योग्य वयापर्यंत mobile देऊ नका. सवय बदला. यावर एकच उपाय, हे म्हणजे संयम. स्वतःवर संयम ठेवा. योग्य वापर करा तर mobile शास्त्र, आणि चुकीचा वापर केला तर mobile शस्त्र. ऑर्डर ऑर्डर, कोर्ट संपला. अहो न्यायाधीश साहेब, जर या की इकडं या अनोख्या सुनावणीची आठवण राहावी, एक सेल्फी घेऊया. ओ mobile राव, mobile मध्ये दिसा की हसा की. ओ mobile राव, काय झालं? Day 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 day, charging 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 charging, switch off. ओ न्यायाधीश साहेब, ओ न्यायाधीश साहेब, हा mobile आरोपी आहे. घरात हे काय स्वप्न बघितलं मी? mobile ची सुनावणी आणि ते पण वकील मी. पण हे खरं आहे हा, mobile चा योग्य वापर केला तर mobile शास्त्र आणि चुकीचा वापर केला तर mobile शस्त्र. कळलं की नाही? अरे असं बोल सरांनी mobile वर अभ्यास पाठवला होता. राहिलं की. हे आई, लवकर mobile दे, मला अभ्यास करायचा आहे. दे की, दे की.